बोलो भारत माता की. मला कल्पना आहे आपण सकाळी साडेदहा पर्यंत आलात, तर ते जरा मोठ्या जाऊ. भारत माता की, वंदे. आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन स्मृतीला मी प्रथमतः अभिवादन करतो. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि यातले सर्वच महापुरुषांना त्यांनाही मी मानवंदना अर्पित करतो. आणि आज आपल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आजच्या या शेतकरी संवाद कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित विधानसभेतले माझे सहकारी आणि आपल्या जिल्हा परिषदेचे निवडणूक प्रमुख आणि पाणी प्रश्नावर सातत्यानं ज्यांना संघर्ष सुरू आहे ते आमचे मित्र सन्मान्य आमदार राहुल कुल, पुरंदर हवेली मतदारसंघाचे माजी आमदार आणि जनाई शिरसाई पुरंदर उपसा सिंचन योजनेच्या करता कोणत्याही परिस्थितीमध्ये पाणी मिळालं पाहिजे यासाठी ज्यांचा आग्रह आहे ते आपले आमचे मित्र संजय जगताप, आमचे दुसरे माजी आमदार ज्यांनी या नदीजोड प्रकल्पाचा उल्लेख केला, ज्यांनी सुद्धा या भागातील पाण्या प्रश्नासाठी सातत्यानं आवाज उठवला, ते सन्माननीय अशोकजी टेकावडे, भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय शेखरजी वडणे, जिल्ह्या पक्षाचे उपाध्यक्ष माननीय संभाजी नाना काळागे, माजी जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय गंगारामजी जगदाळे, मंडळाचे अध्यक्ष संदीपजी कटके, संजय काका निगडे, माजी नगरसेवक गणेश जगताप, जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संदीपजी फडतरे, सर्व आपल्या भारतीय जनता पक्षाचे जिल्हा परिषदेचे आणि पंचायत समितीचे उमेदवार, सर्व बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, प्रथमतः मी आपल्या सर्वांची क्षमा मागतो, दिलगिरी व्यक्त करतो की अकरा वाजता मी या ठिकाणी येणार होतो, साधारण तीन तास मला यायला उशीर झाला, साडेतीन तास. तर त्या लोणावळा खंडाळा भागामध्ये गॅसचा टँकर तिथं बंद झालेला आहे आणि त्या टँकरच्या उद्या काय होऊ शकतं या भीतीनं संपूर्ण ट्रॅफिकच वन वे केलेली आहे. आणखी मला दोन अडीच तास जास्त लागले असते, पोलिसांच्या मदतीने थोडं लवकर आलो. मी कधी विचार करतो त्या बसमध्ये असणारे लोक, वृद्ध माणसं, महिला, कुठली सोय नाही, अशा वेळी काय करत असतील. परंतु आपल्या सगळ्यांना त्यासाठी थांबावं लागलं, आपली गैरसोय झाली. आपले काही कामं असतील त्या कामामध्ये कामाच्याबद्दल गैरसोय झाली. म्हणून मी आपल्या सगळ्यांची आणि आमदार राऊत साहेब असतील, माजी आमदार संजय जगताप असतील, माननीय टेकाडे साहेब असतील, सर्वांच्या आणि आपल्या सर्व उपस्थित बंधू भगिनींची पुन्हा एकदा मी या ठिकाणी क्षमा मागतो. आपल्या ज्या नगरपालिका या जिल्हा परिषदेच्या निवडणूक होत आहेत, आता आमच्या जिल्ह्याची दुसऱ्या टप्प्यात आहे, आमच्या बहुतेक मार्च होतील असं वाटतं. परंतु नुकत्याच झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुका असतील, महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या आणि या सगळ्या निवडणुकीमध्ये राज्याच्या जनतेनं आपले विश्वनेता प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर विश्वास व्यक्त करताना सर्वाधिक जागा जिंकणारा आपला भारतीय जनता पक्ष त्या ठिकाणी आपल्या निवडून लोकांनी निवडून दिला. आणि तोच इतिहास उद्याच्या या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला घडवायचा आहे. आता काल जे एक तारखेला आपल्या देशाचा अर्थसंकल्प जाहीर झाला, त्या अर्थसंकल्पामध्ये सर्वाधिक लक्ष जे दिलं गेलेलं आहे ते आपल्या युवा शक्तीला अधिक क्रियाशील करण्याबद्दल त्याच्यामध्ये उल्लेख आहे, त्याच्यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. कौशल्य विकास असेल, रोजगाराच्या नवीन संधी निर्माण करण्याचा प्रश्न असेल, स्टार्टअप करता आज आपला देश जगाच्या पाठीवर पहिल्या क्रमांकाचा जातोय.
ड्रोन दीदीचा उपक्रम त्याला अधिक गती देण्याचा प्रयत्न आहे. लखपती दीदी करण्यासाठी मोठी तरतूद करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांच्या करता शेती वस्तूने गुंतवणुकीचा मला वाटतं इतक्या वर्षानंतर पहिल्यांदाच प्रयत्न झालेला आहे. सर्व समावेशक अशा प्रकारचा अर्थसंकल्प आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या माध्यमातून देशाच्या अर्थमंत्र्यांनी या ठिकाणी जाहीर केला. आता आपण फार त्या अर्थसंकल्प वाचत बसत नाही. आपल्या सगळं लक्ष ग्रामपंचायत काय झालं, आपल्या सोसायटीत काय चाललं, आपल्याला पाणी मिळणार आहे का, याच्यामध्ये सगळे आपण विवंचनेमध्ये आहोत. खरं म्हणजे मी सन्मान्य आमदार महोदयांना सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती करणार पक्षात सुद्धा की अर्थसंकल्पाचे ठळक वैशिष्ट्य काय आहे त्यात एक फ्लेक्स बोर्ड लावून प्रत्येक गावगावात आपल्या तरुणांना, महिलांना, शेतकऱ्यांना, जे व्यवसाय करताना त्याचं प्रकाशन जाहीर करून दिली पाहिजे की तुमच्यासाठी भारत सरकार आदरणीय मोदी साहेब यांनी एवढ्या योजना आपण आणलेल्या आहेत. किंवा निवडणूक होत राहतात, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद पार पडणार. पण या जिल्हा महा स्थानिक स्वराज्य संस्था असतील, महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, यांना मिळणारा जो पैसा आहे, यांना मिळणारे जे उद्या सदस्य निवडून जाणारे त्यांना मिळणारा, त्यांना विकास कामासाठी मिळणारं अनुदान आहे, याचा सत्तर टक्के भाग आज भारत सरकार जातो. आणि मग या जर योजना संपूर्ण राज्य भारत सरकारवर अवलंबून आहे, जे केंद्रामध्ये आपलं भाजपचं सरकार आहे, राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे, मग आपल्या पंचायत समिती, जिल्हा परिषदेमध्ये दुसऱ्या पक्षाचं या ठिकाणी सत्ता घेऊन काय करणार आहे याचा विचार खरं कार्यकर्त्यांनी किंवा मतदारापर्यंत जाताना आपण सगळ्यांनी करण्याची आवश्यकता आहे. लाडक्या बहिणीची योजना, त्यामुळे आमच्या बहिणी एकदम सक्षम झालेल्या आहेत, त्यांचा आवाज एकदम वाढलेला आहे. पण आज या लाडक्या बहिणींना अधिक क्रियाशील करण्याकरता मी म्हटल्याप्रमाणे अनेक योजना ज्या भारत सरकारने या अर्थसंकल्पामध्ये मांडलेल्या आहेत ते त्यांच्यापर्यंत घेऊन जाण्याचं काम आपल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे.
लोकांना याची जाणीव आहे, म्हणून तर आपल्याला नगरपालिका महानगरपालिकेमध्ये आपल्याला एवढं मोठं एक पक्षाला मिळालं. आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये विधानसभेला बारापैकी दहा आमदार आपले, नगरपालिकेला बारापैकी दहा नगराध्यक्ष आपले, महानगरपालिका आपल्याकडे आहे. मी तुम्हाला खात्री सांगतो की उद्या जिल्हा परिषद जेव्हा जेव्हा निवडणूक होतील आमचे पंच्याहत्तर सदस्य राहुल पंचावन्न लोक आपले निवडून येतील अशी आम्ही खात्री देतोय, पंचावन्न लोक. आणि भारतीय जनता पक्षात जिल्हा परिषद अध्यक्ष होईल असं आम्ही पक्ष नेतृत्व अगोदर सांगून टाकलेलं आहे. आणि ते काय अवघड नाही आहे, कारण सातत्यानं आपण लोकांसाठी जे कार्यरत आहोत, काम करत राहतो, रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होत आहेत. त्यातून एक युवा शक्तीला, त्यांच्या युवा शक्तीला एक दिशा देण्याचा प्रयत्न होतोय. मला वाटतं हे मूलभूत काम करण्याची खरं आपल्याला आवश्यकता आहे. तर ज्या पद्धतीने आज प्रगतीची वाटचाल सुरू आहे देशामध्ये, कालच अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी आपल्या देशावरचं जे पन्नास टक्के टॅरिफचं बंधन उठवलं तर ते अठरा टक्के केलं. त्यामुळे निर्यातीवर जो परिणाम होत होता आता देशाच्या अर्थव्यवस्थेला गती मिळेल अशा आता सगळे लोक बोलायला लागले. आणि म्हणून महासत्तेकडे वाटचाल करणारा आपला देश आहे. तिसरी महासत्ता बनण्याकरता आता आपला देश सज्ज झालेला आहे. अमेरिकेनंतर चीन आणि चीननंतर भारत. आपण आदरणीय मोदी साहेब सत्तेवर येण्यापूर्वी आपण सतरा नंबरला होतो. मागच्या दहा वर्षामध्ये त्यांच्या प्रयत्नानं आपण जगात तिसऱ्या क्रमांकावर गेलो मित्र, हे आपल्या सगळ्यांना अभिमानाची गोष्ट आहे. मी कालच काही लोकांशी बोलत होतो, जे स्टार्टअप तयार झाले, पहिल्या जो फर्स्ट टाइम एंटरप्रेनर आहे, जो पहिला उद्योजक म्हणून पहिल्या प्रथम त्यांनी आता कामाला सुरुवात केली आहे. किती स्टार्टअप आहेत आपल्याकडे? मी मागच्या एका कार्यक्रमाला मी राहुलजी आपल्याला आठवत असेल, मी मला वाटतं याला गेलो होतो आपण फलटणला, त्यावेळी बारामती विमानतळावर उतरलो, त्यावेळी बारामती उद्योग एम I D सीचे दोन मुलं मला भेटायला आले. आपले शेतकरी कुटुंबातले मुलं आहेत, त्यांनी एक स्टार्टअप सुरू केला, छोटा उद्योग सुरू केला. अभिमानाची गोष्ट काय की जे चंद्रावर आपलं जे यान उतरलं, भारताने पहिल्यांदा चंद्रावर यान उतरवलं, त्याचे जे चाक आहे म्हणजे जे हायड्रोलिक आहे, ते चालणारी जी सिस्टीम आहे आपल्या बारामतीच्या कारखान्यात तयार केली, तुम्हाला मुद्दाम सांगितलं पाहिजे. आपण मागे नाही आहे, किती लोकांना माहिती आहे.
सहज मुलं मी मला वाटतं आमच्या कोणी पाहुणे असेल भेटायला दोन दोन मुलं होती, माझं नाव विसरलो मी. पण त्या एवढी क्षमता आपल्या लोकांमध्ये आहे. शेतकऱ्याची मुलं आहेत, इंजिनियर झाले त्यांनी तो छोटा उद्योग सुरू केला. असे कितीतरी स्टार्टअप्स आपल्याला पाहायला मिळतील की ज्यामुळे आज ज्या पद्धतीने हे सगळे जे गती येते उद्योगाला, व्यवसायाला, आज वाढतं शहरीकरणाचा परिणाम कशामुळे? मी आता राहुलजीने विचारत होतो, हे उरळी कांचन येताना उरळी उरळी कांचन आल्यानंतर सगळ्या भागामध्ये द्राक्ष वगैरे असायची, फुलाची शेती असायची. आता फक्त द्राक्ष उत्पादनाची संस्था फक्त उभी आहे, बाकी द्राक्ष शेती उभी. काय ते काय संशोधन संस्था कुठली काय त्याच्यामध्ये कारण की आता झपाट्यानं बदलणाऱ्या अर्थकारणामध्ये प्रत्येक ठिकाणी लोक येण्यानंतर आमच्याकडे उद्योग आला पाहिजे, आमच्याकडे क्रियाशिल्पी लोकांना मिळाल्या ठिकाणी लोकांची तयार करता पाहिजे अशा आपल्या प्रकारची मागणी. आणि माझ्या शिर्डीला आम्ही आता ते महसूल मंत्री असताना त्या ठिकाणी पाचशे एकर जमीन एम I डीचं मोफत दिली शेती महामंडळाला. आता मे मध्ये सॉरी मार्चमध्ये एकोणीस वीस एकवीस मार्चला राहुल इतकी भूषणाची गोष्ट आहे, माझ्या गावातला पोरगा आहे गणेश नेवे, त्या ठिकाणी त्यांनी दोन हजार कोटी रुपये खर्च करून एक संरक्षण उत्पादन कारखाना सुरू केला. म्हणजे रंगाडा लागला दारू, रंगाडा लागला रंगाडा, तोफे लागला दारुगोळा असेल, मिसाईल असेल. आपल्या सव्वीस जानेवारीला साडेतीनशे किलोमीटर मारा करणारी मिसाईल होती एका गाडीवर आणि पन्नास किलोमीटर एकाच वेळी दोन्ही साडेतीनशे आणि पन्नास किलोमीटर मारा करणारी मिसाईल आहे आपल्या गणेश नेवे तयार. कुठला आहे तो? आमच्या लोणी कोल्हापूर म्हणून. आता एकोणीस वीस एकवीस मार्च तिथे आमच्याकडे पुढच्या महिन्यामध्ये पाच देशाचे सैनिक सैन्य दलाचे प्रमुख या ठिकाणी येतात, पाच सात राज्याचे मुख्यमंत्री येतात. आणि मला आपल्या मुख्यमंत्र्यांनी कालच आम्ही आता डिफेन्स एक्सपो शिर्डीला करू असं जाहीर करून टाकलं. आज एका ग्रामीण भागामधला मुलगा ज्या पद्धतीने पुढे चाललेला आहे, तात्पर्य एवढंच आहे की आपल्या मुलामध्ये क्षमता नाही असं नाही आहे. फक्त आता आपण या सगळ्या वातावरणाचा परिणाम तो आपल्या येणाऱ्या उद्या युवकांच्या करता उद्योगासाठी काय करता येईल आणि ज्या गतीने आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आता दावोसला जाऊन आले, जवळजवळ पंचवीस लाख कोटीचा उद्योगाचे करार झाले, तीस पस्तीस लाख लोकांना राज्यामध्ये रोजगार निर्माणाची क्षमता निर्माण होते. सातत्याने या राज्याच्या विकासाकरता अविरतपणे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. राज्य दुष्काळमुक्त झालं पाहिजे म्हणून त्यांचा प्रयत्न आहे.
तर महाराष्ट्र पाणी परिषदेच्या माध्यमातून आमच्या वडिलांनी आणि स्वर्गीय गणपतराव देशमुख या दोघांनी महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्यासाठी पाणी परिषद स्थापन केली आणि आता अतिशय परिश्रम घेतला लोकांनी. आणि मला जलसंपदा खातं देताना माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, आता तुमच्या वडिलांची स्वप्नपूर्तीचं काम मी तुमच्यावर सोपवतो, अशा पद्धतीने हे खातं मला देताना त्यांनी मला सांगितलं. मला ते मन भरून आलं की आपल्याला माहीत होतं आपल्या खाते मिळेल म्हणून. कारण पाण्यासाठी संघर्ष करणारे तुमच्यासाठी आम्ही लोक आहोत. मराठवाडा हा सगळ्यात दुष्काळी भाग आहे. आज ज्या आमच्या गायकवाड आमच्या योगं तुम्ही भांडण ऐकता, आता जवळजवळ एकशे पंचवीस टीएमसी पाणी जे कोकणात वाहून जात आहे, त्यातलं पंचावन्न टीएमसी पाणी आपण गोदावरी खोऱ्यात आणतोय आणि राहिलं पंचवीस टीएमसी पाणी आपण भंडारा निळवंड्यामध्ये आणतोय. जवळजवळ ऐंशी टीएमसी पाणी वाढवण्याकरता ऐंशी हजार कोटी आराखडा आपण तयार केलेला आहे. ते कसे करतात ते दडपण आहे. माननीय मुख्यमंत्र्यांच्या कशासाठी आणलंय की पाण्याशिवाय पर्याय नाही आणि पाण्यासाठी दुष्काळ आपल्या ठिकाणी पाण्याची जेवढी क्षमता आपण निर्माण करू तेवढी त्या भागातल्या लोकांना अधिक व्यवसाय करायला, शेती उत्पन्न वाढीव करू आणि पर्यायी व्यवसाय करायला सुद्धा संधी मिळते. आणि म्हणून मी जास्त मोठं भाषण करणार नाही की पुढे आणखी दोन मिटिंग आहे जबाबदारी ठेवलेल्या आहे. पण मला एवढं सांगा की आता आल्यापासून इतके नियोजन मला मिळाले, कुठे दीडशे फूट पाईपलाईन पाहिजे, पाचशे फूट पाहिजे, सगळ्या मिळून काही शंभर कोटी रुपये लागतील मला, फार पैसे लागणार नाही. दोन्ही नदी जोडचा प्रयत्न आमदार टेकाडे साहेबांनी मांडला. मी तुम्हाला खात्री देतो आपल्या या निमित्तानं की जे प्रश्न तुम्ही मांडलेले या ठिकाणी, जनाई संदर्भ असेल, पुरंदर असेल, उपसा सिंचन योजनेचा असेल, कुणी काही म्हणू द्या, काही लोक आम्ही त्या पुरंदर उपसा सिंचन योजनेचे मालक आहेत असं काही लोक आवडतात. मालक शासन आहे, मालक या राज्याचे शेतकरी आहे, मी सुद्धा मालक नाही आहे. या सगळ्या सरकारी योजनेचा मालक हा समोर बसलेला शेतकरी. तर तुम्हीच आम्हाला सांगितलं पाहिजे काय करायचं आणि तुम्ही सांगितल्यानंतर ते आम्ही करायचं. म्हणून या ठिकाणी आपलं जे ग्रामदैवत आहे भुवनेश्वर महाराज महादेव मंदिर आहे, आमचा सुद्धा सगळा प्रचार निझर्णेश्वर महादेव मंदिर आमच्या मतदारसंघात आहे. आमच्या सगळ्या सहकारी संस्थाच्या आमदारकीच्या सगळ्या निवडणुकीचा शुभारंभ आमच्या त्या महादेव मंदिरापासून होतो. तिथं आम्ही आता बिबट सफारी तयार करतो, मोठी दोनशे बिबटे राहतील अशी एक सफारी तयार करतो आम्ही. लोक येतील जातील थोडंफार, एका मोठे एक तीनशे एकर जमीन आहे, फॉरेस्टची जमा बिबट सफारी तयार होतो. दुसरं आमच्या कार्यकर्ता कधी कधी कोणी विरोध आली तर कोणी गडबड तुम्ही केली तर बिबट्या सफारीत तुम्हाला सोडून देतो म्हटलं.
मध्ये मोठे ठिकाणी एक इकोसिस्टीम तयार होते, पर्यटनाचं एक चांगलं केंद्र तयार होईल. परंतु मी आज आपले जे भुलेश्वर महाराष्ट्राचं महादेव मंदिर तुम्हाला सांगतो मी, आणि त्या साक्षी सांगतो की मला अशी कधी खोटं बोलण्याची असं कधी सवय नाही आहे की जेवढे प्रश्न आता राहुलजी आहेत त्यांच्या पुढाकारानं आम्ही विधानसभेत कायम बरोबर असतो. ते जे टाटा पॉवरचं जे पाणी दूषित आहे, अतिशय प्रयत्न करून त्यातलं दहा टीएमसी पाणी आपण काढलं पाहिजे, हा राहुलजींचा अथक प्रयत्न जवळ पाहिला आणि आता त्याला यश मिळतं आपल्याला. आणि हे पाणी दहा टीएमसी तुम्हालाच खाली येणार, पातळीचं पाणी तुम्हाला मिळणारच आहे. पण मूळ प्रश्न जो तो मुळामुठ्याचा आहे की ते घाण पाणी त्यांनी तुमचा भाग त्या ठिकाणी आजारी केला आणि सगळ्यात वाईट म्हणजे उजनीला जे पाणी जातं ते सगळे हे घाण पाणी. आता पूर्वी लोक उजनीला माशा खायला जातात, कोणी खात नाही त्या पाण्यामुळे. आता मला लोक सांगतात, मला माहित नाही, म्हणजे अशी वस्तुस्थिती आहे. परंतु या नगर महानगरपालिकेने एवढं पाणी प्रदूषण करायला सुरुवात केली आहे. मी मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा मी काम सुरू करतो. नियम असा आहे की जेवढं पाणी धरणातून या महानगरपालिका वापरतात ते ऐंशी टक्के पाणी त्यांनी रिसायकल करून, शुद्धीकरण करून ते नदीत सोडलं पाहिजे की जेणेकरून खालच्या लोकांच्या ज्या योजना आहेत, पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील, शेतीच्या पाण्याच्या योजना, उपसा सिंचन योजना असतील, त्यांना त्याचा फायदा होईल. आज आमच्या दोन्ही महानगरपालिका पिंपरी चिंचवड काय पुन्हा वीस टक्के सुद्धा पाणी येत नाही. त्यांना मी सांगितलं की जेवढं पाणी तुम्ही आम्हाला शुद्धी करून देणार आहे, वीस टक्के पाणी येणार असेल तुम्हाला फक्त धरणातून वीस टक्के पाणी मिळेल. शेतकऱ्यांची शेती त्या ठिकाणी उभी उजाड करून तुमच्या शहरावर वाढवण्याकरता मी पाणी देतोय, पण तुम्हाला ही जाणीव पाहिजे की जो खालचा शेतकरी ज्याने तुमच्यासाठी त्याग केलेला आहे त्याला सुद्धा आता तुम्ही त्याग करण्याची गरज आहे, त्याला हक्काचं पाणी दिलं पाहिजे. त्या पाठीमागची आपली भूमिका आहे. आणि तुम्हाला मी सांगतो, आता आम्ही कामाला लागलेलो आहे. आम्ही हे या सगळ्या महापालिका डोक्यात बसू आणि आम्ही असा निर्णय केला की करू नका ते शुद्धीकरण, हरकत नाही, पण नदी काठचे जे गाव आहेत, ग्रामपंचायती आहेत, नगरपालिका आहेत, हे सगळं पाणी नदीत जात आहे आणि त्यांच्यामध्ये इफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट बसवण्याची क्षमता नाही आहे. मग त्या अशा सात आठ गावं एकत्र करून, नगरपालिका एकत्र करून ते पाणी असं घाण पाणी एकत्र करायचं. आम्ही जलसंपदा खात्याचा आमचा निर्णय केला, त्याच्यावर आम्ही फिल्ट्रेशन बसवायचं आणि ते पाणी नदीत सोडायचं, कारण आमची जबाबदारी आहे तुम्हाला शुद्ध पाणी द्यायची. इथं किडनी स्टोन, आजार वगैरे बरेच उल्लेख झाले. नाही, ते मला कळत नाही की शहर वाढली म्हणून बरोबर, शहर वाढली, शहर वाढणार आहेत, उद्योग येणार आहेत, पण या खालच्या लोकांनी काय करायचं?
आणि ते सुद्धा मी आता दुरुस्त करतोय, ते सुद्धा अतिरिक्त पाणी तुम्हाला मिळेल. पाणी चिंता करू नका तुम्ही. तुम्ही ज्या ज्या योजना मला या ठिकाणी दिलेल्या आहेत, कुठं पाणी जात नाही त्या ठिकाणी पाईपलाईन वाढवायची आहे, नदीत पाणी सोडायचं आहे, आणखीन काय करायचं आहे. पुढच्या सहा महिन्यामध्ये ही माझी जबाबदारी आहे, तुमच्या महादेवाला साक्ष सांगतो, शंभर टक्के मी पूर्ण करून देतो तुम्हाला. काय फार खर्च नाही ना. काय लोक मागतात दीडशे फूट पाईप वाढून, काय लोक मागतात आमच्या बांधावर पाणी सोडा. एक वेळ काय मागायचं? तुम्ही एवढा पाण्याचा त्याग केला की वरचं सगळे शहर वाढवली, ती तुमच्या पाण्यावर वाढली ना. ती मुळा मुठेवर बसलेली शहर एवढंच पाणी होतं अगोदर, कितीचं पाणी होतं का नाही? टप्प्याटप्प्याने ते पाणी कमी होत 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 बिगर सिंचनचं आरक्षण वाढत गेलं. आणि म्हणजे वरच्या एखाद्या पुणे शहराच्या पिंपरी शहर म्हणजे पिंपरी चिंचवडच्या एखाद्या टाउनशिपला पाणी कमी पडलं, प्रचंड गोळ करतो, आम्हाला सकाळी पाणी आलं नाही. अरे तुम्हाला सकाळी पाणी आलं नाही, एक दिवस नाही आलं. इथं आमच्या शेतकरी दहा हजार वर्ष पाण्यासाठी वाट पाहतो, तुम्ही चिंता करणार नाही. म्हणून ते मित्रांनो मी आपल्याकडे आश्वासित करतो. राहुलजी आहेत माझ्या सोबतीला, आपले संजय जगताप साहेब आहेत, टेकावडे साहेब आहेत. आज आपण सगळे आमच्या शेतकरी बांधवांनी मला निवेदन दिले. त्यामुळे आणि जे काही आता रिपेअरचं काम थोडं राहिले, मला पन्नास एक कोटी रुपये दिले आपण त्याला, ते काम काय विलंब झाला, पण एक दोन तीन दिवसामध्ये ते कुठल्या काम पूर्ण करून, जे संजय जगताप आग्रे आहेत, राहुलजी माझ्याशी बोलले, मला वाटतं शनिवार रविवारपर्यंत शंभर टक्के पाणी सोडण्याची व्यवस्था मी करतो, तुम्ही चिंता करू नका.
भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम.
मी आताच अधिकाऱ्यांची येतानाच माहिती घेतली का काय विलंब झाला, काय रिपेअर होत नाही, तर ते आता शंभर टक्के काम होईल. त्याला दोन दिवसाची मुदत दिलेली आहे, साधारण शनिवारपर्यंत तरी पाणी सोडण्याची अपेक्षा आहे. त्यामुळे या भागातील लोकांना पुन्हा अशा प्रसंगाला सामोरे जावं लागणार नाही अशी पूर्ण व्यवस्था. उद्याच्या लाईट बिल भरायची सुद्धा सोय करण्याचं कारण नाही. शंभर टक्के सोलर चालणार पंप आम्ही तयार करू तुम्हाला. म्हणजे तुम्ही पैसे वसूल कराल, कोण पैसे भरणार, ते सगळं शंभर टक्के सोलर तुमच्या पुरंदर उपसा सिंचन योजना चालतील, अशा प्रकारची व्यवस्था मी करून देतो तुम्हाला. आणि म्हणून मित्रांनो, या सगळ्या प्रक्रियेमध्ये आज आपल्याला एकच मुख्य काम करायचं, ते सगळं मी करू, पण तुमचं मुख्य काम काय? सात तारखेला बटन कुठं दाबायचं आपल्याला? लाडक्या बहिणी सांगा ना, आवाज त्यांचा आवाज बिघडला पडेल. लाडक्या भावांना काही दिलं नाही तर आवाज येऊ राहिला, तुम्हाला कोण आवाज येत नाही तुमचे. कुठं बटन दाबणार? कमळा पुढे बटन दाबा आणि कायमस्वरूपी आपल्या विकासाची दारं जी आहे ती खुली करून त्या भागामध्ये चांगलं परिवर्तन घडवून आणा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.